अतिशय महत्त्वाची आणि सर्वांना माहिती असावी अशी माहिती मी माझ्या कोणत्याच व्हिडिओमध्ये म्हणत नाही. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा किंवा व्हिडिओ शेअर करा. पण हो, जेव्हा असा एखादा व्हिडिओ असतो की ही माहिती खरोखर प्रत्येकापर्यंत पोचली पाहिजे, प्रत्येकाने ही माहिती ऐकली पाहिजे, तर त्यातलाच हा एक व्हिडिओ आहे. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ नक्की ऐका. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेले असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदर सत्कार केला आणि नवरत्नांचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाले, मुनिवर्य, वास्तविक मी तुम्हाला काहीतरी अर्पण केले पाहिजे, त्याऐवजी तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्नकंकण काय कामाचे? तू विष्णूंचा अवतार असून राजा आहेस, तेव्हा हे कंकण तुझ्याच हातात शोभून दिसेल. ऋषींचे हे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामांनी प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तिथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करत असता एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. मी वर पाहिले तो एक विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवराजवळ येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. मग तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसरे दिवशी पण त्या दिव्य पुरुषाकडून तीच कृती घडत असताना पाहिली. हा प्रकार काय आहे हे समजून घेण्यासाठी मी मुद्दाम त्यांना गाठले व त्यांची विचारपूस केली. ते दिव्य पुरुष म्हणाले, मी स्वर्गभुवनात राहतो, पण तिथे खाण्यासाठी मला काहीही मिळत नाही. म्हणून मृत्यूलोकी येऊन क्षुधा शांतीसाठी मी प्रेतभक्षण करतो. हे ऐकून मला नवल वाटले. मी विचारले, स्वर्गामध्ये राहणाऱ्या लोकांना तर अमृत सेवन करायला मिळते असे ऐकले आहे. अमृत सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही. दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ते सत्य आहे, पण अमृत मिळवण्यासाठी लागणारे पुण्य माझ्याजवळ नाही. मी पूर्वी वैदर्भ देशाचा राजा होतो. प्रजेचा पुत्रवत सांभाळ करत होतो. कोणाशी कधीच वाईट वागलो नाही. मात्र माझ्या हातून जिवंतपणी दीनदुबळ्यांना किंवा अतिथीला, गरजवंतांना कधीही अन्नदान झाले नाही. माझे जीवन मी असेच व्यतीत केले. प्रजेचे प्रेम आणि माझी सर्वांशी असलेली चांगली वागणूक पाहून चित्रगुप्ताने यमसदनातून मला स्वर्गात पाठवले. तिथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. मात्र जेव्हा भूक लागली तेव्हा खाण्यासाठी काहीही मिळाले नाही. याचे कारण विचारले असता चित्रगुप्त म्हणाले, पूर्वी तू अन्नदान केले असते तर तुला इथे भोजन मिळाले असते.
तेव्हा तू ते केले नाहीस, स्वतःच्या पोटापाण्याचा विचार केलास. आता पुढेही स्वतःच्या भोजनाची व्यवस्था स्वतःच कर. त्यावेळी त्यांनीच मला मृत्यूलोकी येऊन प्रेतभक्षण करण्याचा पर्याय सुचवला. दिव्य पुरुषाची दयनीय अवस्था पाहून अगस्त्य ऋषींनी आपल्या वाटणीचे अन्नदानाचे थोडे पुण्य दिव्य पुरुषाला दान दिले. त्याबद्दल कृतज्ञता म्हणून दिव्य पुरुषाने नवरत्नांचे कंकण दिले. त्या दिव्य पुरुषाचे स्मरण राहावे आणि त्याच्याकडून झालेली चूक आपल्याकडून घडू नये म्हणून अगस्त्य ऋषींनी ते कंकण श्रीरामांना भेट दिले. आपण आयुष्यभर फक्त घ्यायला शिकलो, परंतु देण्याची सवय आपल्या हाताला नाही. ती जाणीवपूर्वक लावून घेतली पाहिजे. दानाची सवय नुसती लावून उपयोगाची नाही, ते सत्पात्री झाले पाहिजे तरच उपयोग होतो. त्यामुळेच या पितृपक्षामध्ये जर तुम्हाला तुमच्या पितरांसाठी काहीही सेवा करणं शक्य झाली नसेल, त्यांच्यासाठी तर्पणविधी, श्राद्धविधी करणं शक्य झालं नसेल, तर या 15 दिवसामध्ये कधीही किंवा तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत असेल तर त्या पितरांच्या तिथीला, किंवा तुम्हाला जर तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी यथाशक्ती तुमच्याकडून जे घडेल ते दान तुम्ही करू शकता. आपल्याला जेव्हा पितृदोष लागतो तर तो 3 पिढ्यांचा लागत असतो आणि ज्यावेळी आपण पितरांसाठी सेवा असेल, दानधर्म असेल, श्राद्धपक्षविधी असेल, काहीही करतो तर ते 3 पिढ्यांच्या पितरांसाठी आपण करत असतो. ज्यावेळी गुरुजींना बोलवून तुम्ही तुमच्या घरी श्राद्धपक्षविधी करता त्यावेळेला गुरुजी तुमच्या 3 पिढ्यांच्या पितरांची नावं विचारतात आणि तुमचं गोत्र विचारतात. त्यांचा उल्लेख करून जे काही पूजाविधी असतात पितरांसाठीच्या त्या करतात. त्यामुळे 3 पिढ्यांच्या पितरांना सद्गती प्राप्त होते आणि त्यांना शांती मिळत असते. पण आता तुम्ही गुरुजींना न बोलवता घरच्या घरी सेवा करत असाल, तुम्हाला दानधर्म त्यांच्या नावे काही करायचा असेल तर तुम्हाला 3 पिढ्यांच्या पितरांची नावं माहीत असतील तर त्यांच्या नावाचा उच्चार करायचा, तुमच्या गोत्राचा उच्चार करायचा आणि त्यानंतर सेवा असेल तर ती करायची किंवा दानधर्म काही करायचा असेल तर तो करायचा. आता तुम्ही म्हणाल पितृपक्षामध्ये पितरांसाठी नेमकं दान काय करायचं आहे? चला काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. या सर्व मी स्वतः करते आणि अगदी लहानपणापासून माझ्या घरच्यांना या गोष्टी पितरांसाठी दान करताना मी बघितलेलं आहे आणि त्याच सगळ्या गोष्टी आम्ही भावंड पुढे फॉलो करत आहोत. पितृपक्षामध्ये पितरांच्या तिथीला आमच्याकडे गुरुजींना बोलवून श्राद्धविधी केला जातो, घरच्या घरी केलं जात नाही. मग त्या दिवशी खूप घाई गडबड असते. त्या दिवशी शक्य झालं तर आम्ही त्या दिवशी दानधर्म करतो त्यांच्या तिथीलाच. पण त्या दिवशी काही कारणाने शक्य नाही झालं तर पितृपक्षामध्ये कोणत्याही दिवशी किंवा सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा दानधर्म आम्ही आवर्जून करतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणतंही एखादं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही हे दान करू शकता.
मी स्वतः सांगायचं झालं तर साईबाबांच्या मंदिरामध्ये दरवर्षी आम्ही जातो आणि तिथे मी हे दान करते. ते म्हणजे यथाशक्ती जे काही पैसे तुमचे तुमच्या मिस्टरांनी कमावलेले असतील किंवा तुम्ही स्वतः वर्किंग असाल तर तुम्ही कमावलेले पैसे असतील, तर त्या पैशामधले तुम्हाला किती पैसे काढायचे ते तुम्ही काढून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आवर्जून वरती 1 रुपया ठेवायचा. जसं की तुम्ही समजा 500 रुपये घेतले तर वरती 1 रुपया ठेवायचा, 20 रुपये घेतले तर वरती 1 रुपया ठेवायचा, 50 रुपये घेतले तर वरती 1 रुपया ठेवायचा. म्हणजे 51 रुपये, 21 रुपये, 501 रुपया, 11 रुपये, तुम्ही कितीही घेऊ शकता. असं काही नाही की एवढंच तुम्हाला करायला पाहिजे. ते पैसे घ्यायचे साईबाबांच्या मंदिरामध्ये. आता मी जाते म्हणून मी साईबाबांचं नाव घेतलं, तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जाऊ शकता, तुमची जिथे श्रद्धा आहे तिथे. तिथे गेल्यानंतर आमच्या 3 पिढ्यांच्या पितरांची नावं मला माहीत आहेत, त्यांचा उच्चार मी करते, आमच्या गोत्रांचा उच्चार करते आणि त्यानंतर तिथल्या दानपेटीमध्ये, म्हणजे ते पैसे दिसणार नाहीत अशा मुठीमध्ये पकडते, डायरेक्ट ते दानपेटीचं बघा छोटीशी रेष असते पैसे टाकायची, त्याच्यामध्ये टाकून देते की माझ्या पितरांसाठी मी हे दान केलेलं आहे. त्यावेळेला मी काही मागत नाही, साईबाबांजवळ काही मागत नाही किंवा माझ्या कोणत्या इच्छा बोलून दाखवत नाही, काही नाही. फक्त मी माझ्या पितरांसाठी हे दान केलेलं आहे. 3 पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करते आणि त्यामध्ये हे पैसे टाकते. आता तुम्ही म्हणाल की 3 पिढ्यांच्या पितरांची नावं कशी माहीत करून घ्यायची, आम्हाला तर माहीत नाहीत. तर तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा, तुमच्या भावकीतील मोठ्या मंडळींना विचारा आणि ती एका कागदावर तुम्ही लिहून घ्या. मी माझ्या सासऱ्यांना विचारलेली आहेत आणि मग ती आम्ही एका कागदावर लिहून ठेवलेली आहेत आणि तो कागद जपून देवघराच्या आजूबाजूला जे आपला एखादा कप्पा असतो पोथ्या वगैरे ठेवायचा, त्यामध्ये अगदी व्यवस्थित हा कागद ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं करू शकता. आणि दुसरं म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पितृपक्षात पितरांच्या तिथीला आमच्याकडे गुरुजींना बोलवून श्राद्धविधी केला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या मूळ घरी केल्या जातात, माझ्या मिस्टरांच्या मोठ्या भावाच्या घरी. मग आम्ही जिथे राहतो तिथे तर या सगळ्या विधी या सगळ्या गोष्टी होत नाहीत. मग आम्ही काय करतो, त्या दिवशी एखाद्या गुरुजींना आमच्या घरी बोलावतो, त्यांना आल्यानंतर दूध पिण्यासाठी देतो. इतर वेळी आपण आपल्या घरी कोणी आलं की त्यांना चहा प्यायला देतो, पण जेव्हा पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीला पितरांसाठी दान करायला जर आपण कोणाला बोलावतोय तर त्यांना दूध प्यायला द्यायचं असतं, चहा द्यायचा नसतो. तर दूध प्यायला देतो. त्यानंतर एक दुधाची पिशवी, कोणतेही 5 प्रकारचे फळ किंवा कोणतंही एक फळ 5, जसं की केळी घेतल्या तर 5 केळी, सफरचंद घेतले तर 5 सफरचंद असं. आणि त्यानंतर यथाशक्ती जी काही तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे तर आपले पितृ आपल्या घरी आलेत समजून त्यांचा मानसन्मान करायचा, ते त्यांना देतो. आणि आमच्या घरातील जे आम्ही सर्वजण आहोत, माझे मिस्टर, मी, माझी मुलगी, आम्ही सर्वजण त्यांच्या पाया पडतो. आणि मग ते आपल्याला आपल्या 3 पिढ्यांच्या पितरांची नावं विचारतात, आपलं गोत्र विचारतात आणि मग त्याचा उच्चार करून ते काहीतरी मंत्र वगैरे म्हणतात. म्हणजे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपण हे त्यांना दान दिलेलं आहे आणि त्याचं पुण्य जे आहे ते आपल्या पितरांना मिळतं. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला गुरुजी मिळाले नाही तर अशा वेळेला तुमचा एखादा मित्र असेल किंवा तुमच्या ओळखीचं कोणी असेल किंवा एखादा गरजू व्यक्ती असेल तुमच्या ओळखीतला, त्यांना घरी बोलावून सुद्धा हे दान तुम्ही त्यांना देऊ शकता. या व्यतिरिक्त अजून तुम्हाला काही दान द्यायचं असेल तर ते तुम्ही देऊ शकता. जसं की तुम्हाला शिदा द्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही देऊ शकता. पण मी या 3 गोष्टी देते, दुधाची पिशवी, फळं आणि दक्षिणा, म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केलं. 2-3 वेळेला जेव्हा गुरुजींना घरी यायला जमलं नाही त्यावेळेला मी असं सुद्धा केलेलं आहे. ते म्हणजे पितरांच्या तिथीला शिदा काढून ठेवलेला आहे. त्यानंतर त्या शिद्याला आपला उजवा हात लावायचा, 3 पिढ्यांच्या पितरांचं स्मरण करायचं, आपल्या गोत्राचा उच्चार करायचा आणि त्यांच्यासाठी मी हा शिदा दान करत आहे असं म्हणायचं. आणि त्यानंतर हा जो शिदा आहे तो माझ्या घराच्या आजूबाजूला जे कोणतं मंदिर असेल, स्पेशली महादेवाच्या मंदिरामध्ये शक्यतो मी हे ठेवलेलं आहे. आणि बऱ्याच वेळेला काळूबाईचं पण एक मंदिर आहे माझ्या घराच्या आजूबाजूला, तर तिथे सुद्धा मी हा शिदा ठेवलेला आहे. तर हा शिदा तुम्ही कोणत्याही आजूबाजूच्या मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा आजूबाजूला शिदा घेणारं कोणी गरजू असेल तर त्यांना तुम्ही हा शिदा दिला तरी सुद्धा चालेल. तुमच्या जर जवळची एखादी व्यक्ती वारलेली असेल किंवा तुमच्या घरातील कोणी यावर्षी वारलेलं असेल तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. यावर्षी जानेवारीमध्ये माझे बाबा वारले तेव्हापासून आम्ही हे दान त्यांच्यासाठी करतोय. त्यांच्या वर्षश्राद्धापर्यंत करायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. ते म्हणजे ज्या तारखेला माझे बाबा वारलेले आहेत त्या तारखेला प्रत्येक महिन्याला आमच्या गावामध्ये एक गणपतीचं मंदिर आहे, तर त्या गणपतीच्या मंदिरामध्ये महिन्याला नंदादीप लावण्यासाठी किती तेलाचे पुडे लागतात, तर तिथे 2 तेलाचे पुडे लागतात. तर 2 तेलाच्या पुड्याचे पैसे प्रत्येक महिन्याच्या माझे वडील ज्या वारले त्या तारखेला आम्ही त्यांना देतो आणि मग ते नंदादीप लावतात. या प्रकारे म्हणजे जानेवारीपासून तो नंदादीप सुरू आहे, तो माझ्या बाबांच्या वर्षश्राद्धापर्यंत सुरू राहणार आहे. आणि आता मी राहते पुण्यामध्ये, माझे बाबा वारलेले आहेत परळी वैजनाथमध्ये. तर आमचं ज्या कॉलनीमध्ये परळी वैजनाथला घर आहे त्या कॉलनीमध्ये हे गणपतीचं मंदिर आहे आणि मी तिथे हा दिवा लावण्यासाठी त्यांना सांगितलेलं आहे की 1 वर्षापर्यंत नंदादीप त्यांच्यासाठी आम्ही लावत आहोत. जेव्हा आम्ही अकाउंटवरून पैसे टाकतो तर त्यावेळेला माझ्या वडिलांचं पूर्ण नाव घेतो, त्यांच्या गोत्राचा उच्चार करतो आणि नंतर मग त्या समोरच्या काकांना त्यांच्या अकाउंटवरती पैसे टाकतो. आणि मग जेव्हा ते पुढे आणतात, नवीन पुढे आणल्यानंतर पहिल्यांदा ते जेव्हा फोडतात, दिवा लावतात, तर त्यावेळेला सुद्धा ते माझ्या बाबांचं नाव घेतात, आमच्या गोत्राचा उच्चार करतात, कारण ते माझ्या बाबांचे मित्रच आहेत. तर या प्रकारे आम्ही त्यांच्यासाठी प्रत्येक महिन्याला ते वारलेली जी तारीख आहे त्या तारखेला या प्रकारे दान करतो. तुम्हाला जर हवं असेल तर एक आयडिया घेऊन अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जवळचं जर कोणी वारलेलं असेल त्यांच्या तारखेला तुम्ही या व्यतिरिक्त अजून काही करायचं असेल तर ते सुद्धा करू शकता. बाकी पितृपक्षासंबंधित बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. घरच्या घरी आपल्या पितरांसाठी संक्षिप्त श्रीमद भागवत 700 श्लोकी ग्रंथ आहे, जो वाचण्यासाठी फक्त 1.5 तास लागतो. याचं पारायण केल्याने पितृपक्षामध्ये जर तुम्हाला नारायण नागबळी करण्यासाठी सांगितलं असेल, प्रखर पितृदोषाचा जर तुम्हाला त्रास होत असेल तर तो सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतो. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. किंवा दुपारी 12:30 वाजता आणि संध्याकाळी प्रदोषकाळी एक प्रकारचा दिवा लावायचा आहे, तो सुद्धा मी दरवर्षी करते. तो दिवा लावल्यानंतर पितृअष्टक म्हणते. तो व्हिडिओ सुद्धा सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तो उपाय तुम्ही करू शकता. किंवा भरणी श्राद्धाविषयीची माहिती असेल, बरेच जण म्हणतात की भरणी श्राद्ध वर्षश्राद्ध झाल्यानंतर करावं, बरेच जण म्हणतात की अगोदर करावं, मग नेमकं करायचं कधी ही माहिती असणारा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अविधवा नवमी म्हणजे अहेव नवमी याबद्दलची माहिती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या Pranjali Joshi या चॅनलला तुम्ही भेट देऊ शकता. नमस्कार.